सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. प्रभाकर घार्गेसाहेब पडळचा कारखाना फक्त आणि फक्त जयकुमार गोरेमुळेच उभा राहिला. बातमी येत आहे bureau report DSP news live मधून. 258 माण-खटाव विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रचारार्थ आंबवडे, तालुका खटाव येथे जाहीर सभा आयोजित केली होती. या सभेत आमदार गोरे काय म्हणाले पाहूयात.
आज किमान 2,000 ते 2,500 एकर ऊस या आमच्या आंबवडीच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पिकतो. तो आमच्या उरमोडीच्या पाण्याच्या मदतीनं पिकतो. याचा मला सार्थ अभिमान आहे की मी आंबवडीच्या गावातल्या शेतकऱ्यांना मदत करू शकलो. हे सगळे लोक म्हणतात, काय केलं जयकुमार गोरेनं 15 वर्षात? त्या प्रश्नाचं उत्तर आहे की गेल्या 11 वर्षापासून आंबवडे गावातल्या ऊसाचं क्षेत्र जयकुमार गोरेनं 2000 एकरानं वाढवलं. हे काम जयकुमार गोरेनं गेल्या 15 वर्षात केलंय. हे एका गावचा विषय सांगितला आपल्याला. गावाच्या बाजूला झालेला प्रत्येक रस्ता जयकुमार गोरेनं केलाय. आज नदीवर बघता आपण पूल आहे, पुलाची अडचण आहे. त्या नदीवर 8.5 कोटी रुपयाचा पूल जयकुमार गोरेनं मंजूर करून आणलाय. 8.5 कोटी रुपयाचा. कोणतरी म्हणलं की मी मंजूर करून आणलाय. अरे तुला तर लग्नाची पत्रिका बी नाही, वाजंत्री बी नाही, स्टेजवर कुठं चढतोयस? तुझा त्याच्याशी दूर दूरपर्यंत काय संबंध नाही हा. आणि तो माणूस म्हणतो उमेदवार आत्ताचा की हा पूल मी मंजूर करून आणलाय. म्हणजे जयकुमार गोरेने काय केलंय? आता मला सांगा, इथं वाड्या वस्तीच आपण सगळेजण बसलाय, आंबवडे गावातले आहे. अशी एक वस्ती दाखवा की जिथं जयकुमार गोरेचं काम नाही. एक वस्ती दाखवा जिथं पुलाचं काम नाही, जिथं बंधाऱ्याचं काम नाही, रस्त्याचं काम नाही, सभामंडपाचं काम नाही. अशी एक वस्ती दाखवा की ज्या ठिकाणी आंबवड्यामध्ये जयकुमार गोरेचं काम नाही. आंबवडे एकच गाव नाही, इथं सगळी पंचायत समिती गणातली गाव आहेत. या प्रत्येक गणामध्ये, प्रत्येक गावामध्ये 3, 4, 5, 6, 10, 12, 14 कोटीची कामं एका एका गावामध्ये केलेली आहेत. मी आता बघितलं गावात येताना माझा बोर्ड लागलाय, माझ्या बोर्ड पुढे दुसऱ्या उमेदवाराचा बोर्ड लागलाय, बरोबर का नाही? आता मी आज सभा घेतली, उद्या सभा घेतली तर खरं आहे का नाही? आज मी सभा घेतली, उद्या लगेच येतील, सभा घेतील. मी इथं पदयात्रा काढली की पुन्हा काढतील. पण तो बोर्ड बघताना माझा बोर्ड लागल्या लागल्या किंवा त्यांनी बोर्ड लावला, मी आंबवडे गावामध्ये केलेल्या विकास कामाचा बोर्ड 1.5 महिना लावला होता गावात. किती महिना? किती महिना? 1.5 महिना. तेव्हा का गडबड केली नाही, एखादा बोर्ड लावला नाही? आम्ही बी काहीतरी कामं केलं तिथं.
एका गावात नाही लावला मी, माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये बोर्ड लावला की 5 वर्षात जयकुमार गोरेने काय केलंय, हे काम तुमच्यासाठी जयकुमार गोरेने 5 वर्षात केलंय. हे इलेक्शनच्या अगोदर 1.5 महिना मी प्रत्येक गावातल्या लोकांच्या समोर चौकामध्ये मांडलं आणि हे काम जयकुमार गोरेनं तुमच्या आमदारानं 5 वर्षात केलंय हे सांगणारा महाराष्ट्रातला एकमेव आमदार लक्षात असू द्या, एकमेव आमदार आहे. घ्यायचं होतं ना तेव्हा ऑब्जेक्शन, म्हणायचं होतं ना ह्यातलं काम आम्ही केलं किंवा हे केलं नाही, हे झालं नाही. झालं का शक्य? ती कामं आपण उभी केली. आता हे बोर्ड लावतायत आणि हे निवडणुकीच्या गप्पा मारतायत. 15 वर्षात काय केलं म्हणून विचारतात. दादा, कारखान्याचं लायसन मी आमदार व्हायच्या आधी 10 वर्ष घेतलं होतं तुम्ही, खरंय का? तुम्ही कारखान्याचे त्यावेळी मला वाटतं मुख्य प्रवर्तक होता काहीतरी. मी आमदार व्हायच्या आधी 10 वर्ष लायसन घेतलं आणि मी आमदार झाल्यावर 8 वर्षांनी कारखाना केला. 18 वर्ष कारखाना करायला वाट का बघितली लायसन मिळाल्यापासून? सांगा का मिळाली? अहो प्रभाकर घार्गे साहेब, तो पडळचा कारखाना फक्त आणि फक्त जयकुमार गोरेमुळे उभा राहिला, अन्यथा तो कारखाना उभा राहिला नसता. टाळ्या वाजवायच्या आधी का हे सांगतोय? जर जयकुमार गोरेनं उरमोडीचं पाणी आणलं नसतं, जर या भागात ऊसाची शेती झाली नसती, जर जयकुमार गोरेंनी पाणी आणलं नसतं, इथं ऊसाची शेती झाली नसती, हजारो एकर ऊस शेतकऱ्याच्या शेतामध्ये लागला नसता, तर प्रभाकर घारगेजी तुमची हिंमत झाली असती का कारखाना घालायची, टाकायची? अरे तुमचा कारखाना जयकुमार गोरेच्या आणलेल्या पाण्यावर जो ऊस होतो ना त्या ऊसावर चालतो. जर मी पाणी आणलं नसतं तर कारखान्यात काही कुसळ घातली असती का?